भरलेल्या वांग्याची भाजी तयार करण्यासाठी मी इथे 5 वांगी घेतलेली आहेत. वांग्याचे देठ काढून मी साईडची साल काढून घेणार आहे. आपली साल काढून झाली की मधोमध मी वांग्याचे काप करणार आहे. आपले वांगे खराब तर नाही आहे ना हे चेक करून घ्यायचे. 4 काप केले की मी बाऊलमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे वांगे टाकून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व वांग्याचे देठ काढून टाकणार आहे आणि पाण्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून एक 5 मिनटं मी ही वांगी मिठाच्या पाण्यात ठेवणार आहे. आता आपण कांदा चिरायला घेऊया. आपला कांदा चिरून झाला होतोय तोपर्यंत मी गॅसवर कढई ठेवून शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजण्यासाठी मी इथे 1 चमचा तेल टाकून त्याच्यामध्येच मी सुक्या खोबऱ्याचे काप, लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकून छान असं खरपूस होईपर्यंत मी हे भाजून घेणार आहे. एक 10 मिनटं लागतात आपल्याला. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं खरपूस रंगावर भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये हा मसाला थंड झाला की काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून हा मसाला आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पाणी न घालता आपण हे वाटण तयार करणार आहोत. छान असं आपलं मिक्सरला वाटून झालं. तुम्ही पाहू शकता जास्त बारीक नाही करायचं, थोडेसं जाडच ठेवायचं. आता गॅसवर कढई ठेवून त्यात तेल गरम करायला ठेवलेले आहे. आपले तेल गरम झाले की फोडणीसाठी आपण पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी तडतडली की त्यात आपण बारीक चिरलेला कांदा टाकून एक 5 मिनटं आपण फ्राय करून घेणार आहोत आणि 2 मिनटासाठी झाकण ठेवून आपण हा कांदा शिजवून घेऊया. 2 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान असा आपला कांदा शिजला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला. काळा मसाला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतो. अर्धा चमचा गरम मसाला आणि रंगासाठी मी काश्मीरी लाल तिखट वापरत आहे. थोडेसे पाणी टाकून आपण हे मसाले छान परतून घेऊया आणि एक झाकण ठेवून 1 मिनिटासाठी आपण हे मसाले शिजवून घेणार आहोत. आपले छान असे मसाले शिजले गेले की तयार केलेले वाटण टाकून घेऊया. आणि हे सर्व एकजीव होण्यासाठी 10 मिनिटं मी सतत हलवून परतून घेणार आहे. छान आपले मसाले एकजीव झाले की मग आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून ते पटकन थंड होतील. मी मीठ टाकायला विसरले, त्यासाठी मी हे मसाले गरम असताना तिथे मीठ टाकून घेते आणि चमच्याने मीठ हे सगळ्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेणार आहे. आता आपण वांगी देखील पाण्यातनं चाळणीत काढून घेऊया आणि एक एक वांगं आपण भरायला घेणार आहोत. छान आपण तयार केलेल्या मसाल्याने ही वांगी भरून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असं वांग्यामध्ये दाबून दाबून हा मसाला भरून घेणार आहोत. सगळी वांगी अशाच पद्धतीने भरून घ्यायची. आता गॅसवर कढई ठेवून आपण थोडं तेल टाकून तेल गरम करायला ठेवणार आहोत.
शिल्लक राहिलेला मसाला आपण वांग्याच्याच भाजीसाठी वापरणार आहोत. आपले तेल गरम झाले की हे भरलेली वांगी आपण तेलात सोडून घेऊया. सर्व वांगी छान अशी तेलात सोडली गेली की व्यवस्थित अशी तेलात हे झाली की आपण एक 2 मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून त्याला वाफ घेणार आहोत. आपली वांगी 2 मिनिटांनी हलवून आपण पुन्हा एकदा पलटी मारून छान असे वांगी फ्राय करून घेऊया. आपल्या वांग्याचा कलर चेंज झाला की आपण त्याच्यामध्ये शिल्लक राहिलेला मसाला टाकून घेणार आहोत. आता गॅसवर आपण एका साईडला पाणी कोमट करायला ठेवूया. आपण भाजीसाठी गरम पाण्याचा वापर करणार आहोत, थंड पाणी आपण भाजीला टाकणार नाहीये. एक 5 मिनिटात आपलं पाणी कोमट होईल, तेच पाणी आपण वांग्याला टाकून घेऊया. आणि एक 5 मिनिटं हलवून त्यानंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवून वांगी शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटानंतर 10 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊया. 10 मिनिटानंतर आपण एकदा चेक करूया आपले वांगे शिजल्यात का. छान असे आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि तेल देखील सुटलेले आहे. तुम्ही पाहू शकता आपलं वांगं शिजले का मी ते चेक करते. थोडंसं आपलं वांगं कच्चं आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा त्याच्यावर एक 5 मिनटं झाकण ठेवून वांगं शिजवून घेणार आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली भाजी देखील थिक झालेली आहे आणि आपलं वांगं शिजले की नाही आपण चेक करून घेऊया. आपलं वांग्याचे देठ छान शिजला गेलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करू. अशा पद्धतीने आपली भरली वांगी तयार.